सुरू होतो, काय सांगणार नेमकं तारीख कधीपासून?
डिपेक्स 2017 यावर्षी पिंपरी चिंचवडमध्ये या ऐतिहासिक हिंदुस्तान एरोनॉटिक्स अँटीबायोटिकच्या मैदानावर होत आहे. या डिपेक्सच्या परिसराला भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam नगर अशा प्रकारचं नामकरण या डिपेक्स निमित्त केलेलं आहे. महाराष्ट्रभरातून साधारणतः एक 270 प्रोजेक्ट्स या डिपेक्स 2017मध्ये प्रेझेंट होत आहेत. याच्यामध्ये हजारो विद्यार्थी या डिपेक्समध्ये पार्टिसिपंटमधून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून येतील. महाराष्ट्र असेल, गोवा असेल, एकंदरीत विदर्भ असेल, अशा सगळ्या महाविद्यालयामधून हे हजारो विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत. या डिपेक्सला साधारणतः 50,000 विद्यार्थी तसेच नागरिक किंवा इंडस्ट्रीमधील लोक या इंडस्ट्रियलायझर या सगळ्या डिपेक्सला या वर्षीच्या डिपेक्सला भेट देतील. हा डिपेक्स नक्कीच या वर्षीचा एक आगळा वेगळा डिपेक्स असेल आणि एकंदरीतच एक उद्योगनगरीमध्ये हा डिपेक्स होत असल्यामुळं या डिपेक्सला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. हा डिपेक्स एक अविस्मरणीय डिपेक्स असेल आणि विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रोजेक्टमध्ये एक खूप चांगली प्रेरणा या ठिकाणी असणारे इंडस्ट्रीमधील एकंदरीतच एक्सपर्ट आणि या ठिकाणचे असणारे अकॅडमिक मधल्या एक्सपर्ट लोकांकडून खूप चांगलं एक मार्गदर्शन या विद्यार्थ्यांना भेटेल आणि हा डिपेक्स एक ऐतिहासिक डिपेक्स म्हणून आम्ही याच्याकडे पाहतोय. एक उद्योगनगरीमध्ये असल्यामुळे हा डिपेक्स निश्चितच एक यशस्वी डिपेक्स होईल असा आम्हाला अपेक्षा आहे.
नेमकं विद्यार्थ्यांना इथे येऊन काय मिळणार?
जे विद्यार्थी या ठिकाणी येतात त्या विद्यार्थ्यांना स्वतःचा उद्योग विद्यार्थ्यांनी सुरू केला पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या हात हे पगार मागणारे नाही तर पगार देणारे झाले पाहिजे या भावनेतून डिपेक्सची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी येणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप चांगले आयडियाज मिळतील. मोठ्या प्रमाणामध्ये एक इनोव्हेटिव्ह असे सृजनशील असणारे प्रोजेक्ट या ठिकाणी विद्यार्थी प्रेझेंट करतात. तर विद्यार्थ्यांना या ठिकाणच्या प्रोजेक्टवरून त्यांना त्या ठिकाणी स्वतःचं परीक्षण करण्याची आणि एकंदरीतच त्यांना जी उद्योजकतेमध्ये जायचं आहे त्यासाठी प्रेरणा या डिपेक्समधून मिळेल.
परंतु आणखीन आर्थिक मदत लागली किंवा अजून काही मदत लागली तर आपल्याकडून काय मदत?
डिपेक्स म्हणून विद्यार्थ्यांना समजा जर स्वतःचा उद्योग सुरू करायचा असेल तर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन त्या त्या ठिकाणी करता येईल. एखाद्या उद्योजकाची भेट घालून विद्यार्थ्यांनी स्वतःचा उद्योग सुरू करावा या विषयामध्ये विद्यार्थ्यांना जे काही मार्गदर्शन लागतं ते डिपेक्स म्हणून किंवा ABVPचे कार्यकर्ते म्हणून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रात वेगवेगळ्या सेंटरमध्ये करत असतो. या डिपेक्समधून आम्ही वेगवेगळे सेमिनार्स असतील किंवा वेगवेगळे उद्योजक असतील त्यांच्याशी विद्यार्थ्यांचं इंटरॅक्शन होईल आणि एकंदरीतच विद्यार्थ्यांना स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी काय काय प्रॉब्लेम्स येतात किंवा कशा प्रमाणात विद्यार्थ्यांनी या सगळ्या प्रॉब्लेमला फेस केलं पाहिजे असं या सगळ्या विषयाची माहिती या डिपेक्समध्ये मिळणार आहे.
नेमका प्रोग्राम कधी सुरू होतोय आणि उद्घाटक कोण असणार?
हे जे 28वं डिपेक्स आहे, या डिपेक्सचा कालावधी आहे 17 मार्च ते 20 मार्च. 17 मार्चला संध्याकाळी या डिपेक्सचं उद्घाटन होईल. उद्घाटक जे आहेत ते DRDOचे संचालक जे आहेत डॉक्टर व्ही. व्ही. परळीकर, एक शास्त्रज्ञ आहेत, त्यांच्या हस्ते या डिपेक्सचं उद्घाटन होईल. या डिपेक्स उद्घाटन सोहळ्याला सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर वासुदेव गाडे सर असतील. त्यानंतर डिपेक्समध्ये वेगवेगळे अतिथी येतील आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतीलच, परंतु डिपेक्सचा एकंदरीत समारोप जो आहे तो बक्षीस वितरणाचा समारंभ जो आहे ते महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय विनोदजी तावडे यांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ या डिपेक्सचा 20 तारखेला संपन्न होईल.
का आयोजन किया गया?